राजकारणामध्ये एखादा मंत्री, एखादा राज्यमंत्री किंवा प्रमुख जर युपीएससी एमपीएससी जाऊन होत असेल तर काय हरकत आहे? म्हणजे क्वालिफाईड माणसं कमी नाही आहे की आमची मुलं सुद्धा युपीएससी करावी, एमपीएससी व्हावी. मी तर म्हणेन एमपीएससी युपीएससी करून राजकारणात तरी तर मला अधिक आनंद होईल. राजकारणाचा दर तरी किमान स्तर जरा उंचावेल. आणि आज जे चित्र कधी कधी पाहायला मिळत आहे त्यापेक्षा शिकलेला जर आमचा सहकारी असेल राजकारणातला आणि क्वालिफाईड असेल तर आम्हाला आनंद होईल की देशाचं भवितव्य या व्यक्तीच्या हातामध्ये आहे, राज्याचं व्यक्तिमत्व याच्या याच्या हातामध्ये आहे, किंवा तो सल्यूट घेण्याकरता योग्यता असलेला माणूस आहे. अशा प्रकारची भावना निर्माण झाली तर काय गैर आहे? राजकारणामध्ये एखादा मंत्री, एखादा राज्यमंत्री किंवा प्रमुख जर युपीएससी एमपीएससी जाऊन होत असेल तर काय हरकत आहे? म्हणजे क्वालिफाईड माणसं कमी नाही आहेत. आमचे देवाभाऊ भरपूर शिकलेले आहेत. अर्थात राजकारणामध्ये शिकलं म्हणजे सर्व प्राप्त असं असंही होत नाही आहे, परंतु किमान त्याचं व्यक्तिमत्व असं असलं पाहिजे की त्या व्यक्तिमत्वाकडे पाहून त्याला सल्यूट करण्याची निश्चितच गौरव वाटला पाहिजे. अशा प्रकारचं एकंदरीत वातावरण या देशामध्ये निर्माण करण्याचा प्रयत्न आहे. आणि मला आनंद आहे की देशाचं नेतृत्व नरेंद्र मोदी साहेब, आज आपण मन की बात ऐकली असेल, एकशे चोवीसावा आजचा मन की बातचा हे एपिसोड होता. परंतु
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
त्या मन की बात मध्ये सगळं पाहिल्यानंतर आपल्या देशाचे प्रधानमंत्री कशा पद्धतीने कन्स्ट्रक्टिव्ह काम करत आहेत, उत्तम काम करत आहेत की महिलांपासून, युवकांपासून, स्पोर्ट्समन पासून, गरिबापासून, विद्यार्थ्यांपासून सगळ्यांना काही ना काही आपल्या जिल्हा स्तरावर काम करणं इतपत एम्प्लॉयबल करण्यासंदर्भामध्ये जी भावना आहे ती खरोखरच प्रशंसनीय आहे. आणि म्हणून मोदी साहेबांना मी हॅट्स ऑफ करतो. एक चांगलं नेतृत्व या देशाला आम्हाला मिळालं आहे. त्याच्या नेतृत्वाखाली देश आज प्रत्येक क्षेत्रामध्ये पुढे चाललेला आहे. आजच्या वृत्तपत्रामधली बातमी आहे की जागतिक स्तरावर पॉप्युलॅरिटी कोणाची असेल तर मोदी साहेबांनी सगळ्यांना मागे टाकत एक नंबरला मोदी साहेब आहेत, मला मुद्दाम सांगितलं. आणि ट्रम्प पाच नंबरच्या खाली गेले. आता ट्रम्पचं मला काही बोलायचं नाही, पण आपण एक नंबरच्या पुढे गेलो अशी परिस्थिती आहे. सांगायचं तात्पर्य एवढं आहे, आपल्या कर्तृत्वाने, आपल्या कामाने, आपल्या नेतृत्वाने आणि आपल्या एकंदरीत समाज उपयोगी राजकीय यश मिळतच आहे. पण राजकीय यश मिळतं कशा करता मिळत आहे? तर चांगलं काम समाजाप्रती आपण करतो म्हणून लोक भरभरून मतं मिळतात भाजपाला, हे जर मी म्हणतो चुकीचं ठरत नाही. आणि त्यामुळे हे.